हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी अगदी झटपट तयार होणारी चटपटीत आणि टेस्टी अशी स्टफ भेंडी मसाला बनवलेला आहे. तर कमी साहित्यामध्ये होणारी आणि कमी वेळेत देखील होणारी. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर स्टफ भेंडी मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत भेंडी. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी सगळ्यात अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि याची देठ आपल्याला कापून घ्यायची आहे आणि मधोमध अशा पद्धतीने मी इथे कट लावून दिलेला आहे. तर सगळ्याच भेंड्या मी अशा पद्धतीने कट लावून घेतलेल्या आहेत. इथे मी अख्खी भेंडी चिरून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये दोन किंवा तीन तुकडे देखील करून घेऊ शकता, पण अख्खी भेंडीमध्येच मी मसाला भरून घेणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर एका प्लेटमध्ये साधारण अर्धा वाटी बेसन पीठ घालून घेतले, त्यामध्ये हळद घालून घेतली, तिखट घालून घ्यायचे तुमच्या अंदाजानुसार आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. इथे मी अर्धी वाटीच बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण कारण भेंडी माझ्याकडे थोडीशीच होती, त्यामुळे मी इथे अर्धी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बेसन पीठ कमी जास्त घेऊ शकता. बेसन पिठाचं प्रमाण जास्त झालं तरी काहीच हरकत नाही आहे. शिल्लक जर पीठ राहिलं तर आपण त्यामध्ये शिल्लक पिठाचे धिरडे देखील करून घेऊ शकतो. तर इथे छान पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा अर्धा छोटा चमचा तेल घालून घेणार आहे आणि पुन्हा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मसाल्यांमध्ये मी फक्त तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले ॲड करून घेऊ, गरम मसाला, आमचूर पावडर वगैरे आवडत असतील तर घालून घेऊ शकता. तर मी इथं बेसिकच करणार आहे, जास्त मसाले घालणार नाही आहे मी. तर छान असं सगळं तेल आपल्याला या पिठाला चोळून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये मी दाखवलं त्याप्रमाणे चोळून घ्यायचं आहे आणि पिठाचा असा गोळा तयार होतो, म्हणजे हे परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. तर आता हे पीठ आपल्याला या भेंडींमध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. तर इथे मी दाखवते त्या पद्धतीने सगळीकडे हे पीठ आपल्याला स्टफ करून घ्यायचं आहे. इथे कोरडंच पीठ आहे, आपण जास्त ओलसर केलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने कोरडंच हवं आहे आपल्याला. व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे सगळीकडे इवन आपल्याला हे पीठ स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे मसाला छान लागतो. इथे मी जास्त मसाले वापरलेले नाही आहे. जितकं सिंपल आपण ही भाजी करू तितकीच टेस्टी लागते. छानपैकी सगळे इथे भेंडी आपल्याली स्टफ करून झालेली आहे. तर आता आपण गॅसवर कढई गरम करायला घेऊयात. तर कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेलाचं प्रमाण थोडंफार जास्त ठेवायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला वाफेवरच भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. तर दोन चमचे तेल घालून झाल्यावर यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर कढीपत्त्याची पाने किंवा ठेचलेला लसूण देखील ॲड करून घेऊ शकता.
एक एक करून भेंडी यामध्ये सोडून घ्यायची आहे आणि दोन मिनटं अशीच ही तेलामध्ये वाफवून घ्यायची आणि नंतर दोन मिनटानंतर आपल्याला ती मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा पाच मिनटं आपल्याला ही झाकण लावून वाफवून घ्यायची आहे. तर इथे मी छान मिक्स करून घेते आणि झाकण लावून याची वाफ काढून घेणार आहे. तर इथे भेंडीचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे दोन चमचे तेल मी घालून घेतलेलं आहे. तुमची भेंडी जर जास्त असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण इथे वाढवू शकता. तर छान मिक्स झालेली आहे. आता पाच मिनटं मी झाकण लावून आणखी याची वाफ काढून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपली भेंडी झालेली आहे. अजिबात इथे बेसन कच्चं राहिलेलं नाहीये, वाफेमुळे ते छान शिजलं जातं. तर मस्त इथे झटपट तयार होणारी अशी आपली भेंडी मसाला तयार झालेला आहे. तर ही भेंडी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो आणि टिफिनसाठी उत्तम अशी रेसिपी आहे, झटपट होणारी, अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये. तर आजची ही पीठ पेरून केलेली स्टफ भेंडी मसाला तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Jyoti's Creativity चॅनल पाहत रहा. बाय.